अन्नपूर्णा रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. चला तर मी आज तुम्हाला कांद्याची पात कशी बनवायची हे दाखवणार आहे. तर हे पहा, मी असे कांद्याची पात अशी निवडून स्वच्छ करून घेतलेली आहे आणि असे हे छोटे छोटे कांदेही मी असे ठेवलेले आहेत. हे पहा, तर हे कांदे असे छान लागतात पातीमध्ये. तर चला मी हे आता बारीक कट करून घेते. हे पहा, मस्त अशी मी कांद्याची पात हे अशी कट करून घेतलेली आहे. खूप छान असे बघा, धुवून आणि स्वच्छ करून अशी घेतली आहे. तर चला मी त्याची तयारी दाखवते. पातीला लागणारे साहित्य मी दाखवते. हे आहे लाल तिखट, मीठ, जाडसर असा शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. हे मुगडाळ आहे, असे मी भिजवून घेतलेले आहे थोडा वेळ. मटकीची डाळ टाकली तरी चालते, पण माझ्याकडे संपलेले आहे म्हणून मी आता हे मुगडाळ घेतलेले आहे. आणि फोडणीसाठी लसूण. लसूण हे म्हणाल तुम्ही कांद्याच्या पातीला लसणाची फोडणी कशी, तर तुम्ही एकदा करून नक्की पहा, खूप छान अशी लसणाची फोडणी बसते. चला तर आपण आता बनवायला घेऊया. ही अशी कढई आहे, मी आता कढई गॅसवरती ठेवते, पुढे तुम्हाला दाखवते. लसूण मी असा कट करून घेतलेला आहे, तुम्ही ठेचून घातलात तरी चालेल. हे मी असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता आपलं तेल हे गरम झालेलं आहे. तर चला आपण फोडणी देऊया. मी अशी मोहरी टाकलेली आहे, थोडे जिरे टाकायचे आहेत आपल्याला. आणि हे मी लसूण कट करून घेतलेला आहे, तो मी आता याच्यामध्ये टाकणार आहे. तर आपल्याला लसूण असा छान लालसर असा होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. हे पहा, मस्त अशी आपली फोडणी झालेली आहे. तर त्याच्यामध्ये आपण कांद्याची पात टाकून घेणार आहोत. कांद्याची पात आपण टाकलेली आहे, तर आपण हे आता मस्त अशी हलवून घेणार आहोत. पात आपण अशी तेलामध्ये मस्त अशी परतून घेतलेली आहे. खूप छान अशी, हे पहा, असा खूप छान असा ग्रीन कलर राहिलेला आहे. तर चला आपण त्याच्यामध्ये आता मीठ आणि तिखट टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. तर आपण हे आता तिखट टाकून घ्यायचं आहे थोडं. हे आपण मुगडाळ घेतलेले आहे तेही टाकून घ्यायचे आहे. आणि हे मोठा असा जाडसर घेतलेला शेंगदाण्याचा कूट. हे पहा, मस्त अशी आपली कांद्याची पात झालेली आहे. पाणी टाकायची गरज नाही आहे, कारण कांद्याची पात ही कोवळी होती आणि मिठाच्या पाण्यामध्येच शिजते ती. कांद्याची पात आपली बनवून अशी तयार झालेली आहे. खूप छान अशी झालेली आहे. एकदा नक्की करून पहा. आवडली तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया दुसऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.